शुभविवाह मालिकेच्या एपिसोडच्या भाग 2मध्ये रागिनी म्हणत असते की हा आकाश अजून कुठे राहिला, आला कसा नाही अजून? तेव्हा मग अथर्व म्हणतो की अगं त्याचे त्या चाळीमध्ये काही मित्र होते ना, त्यांच्याबरोबर गप्पा मारत बसला असेल तो. तेव्हा अभि म्हणतो की आकाश आणि मित्र शक्यच नाही. तेव्हा मग अथर्व म्हणतो की नाही, बोलत होता तो की त्या चाळीमध्ये त्याला त्यावेळेला मित्र होते. आणि मानसी देखील म्हणते की हो, आणि मला आकाश भाऊजी जाता जाता सांगत होते की तिथे त्यांचे काही मित्र भेटणार आहेत आणि ते जुने कुठे राहत होते ना तिकडे ते भूमिताईबद्दल शोधण्यासाठी जाणार होते असं त्यांनी मला जाता जाता सांगितलं होतं. तेव्हा मग आता रागिनीला काही न माहीत असल्यासारखंच ती बोलून दाखवते की कुठे गं राहत होते ते, कोणती ती चाळ. तेव्हा मग आता लगेचच पुढे अथर्व म्हणतो की हो, ते दोघेही राहत होते त्या चाळीमध्ये ते गेलेत. मग आता लगेचच राजा म्हणतो की अरे ते तर मग जयसिंगपूरला गेला असेल आकाश, कारण ते जयसिंगपूरलाच राहत होते ना. आता अथर्व म्हणतो की हो, ते तिकडेच गेले असणार आणि भरपूर दिवसांनी मित्रांच्या गप्पा टप्पा चालू झाल्या असणार म्हणूनच. मग आता सगळेजण विचार करतात की जाऊ देत, ठीक आहे, तो येईलच लवकर परत, पण कधी येईल परत असा विचार रागिनी करत असते. त्याचबरोबर इथे आता राजा काकाला त्याचा फोन येतो आणि राजा काका म्हणतो की बोल आकाश, काय झालं आणि कुठे आहेस अरे तू, तुझी वाट बघतोय आम्ही सगळे. तेव्हा मग अरे तो म्हणतो की एक आनंदाची बातमी द्यायची राजा काका सगळ्यांना, आपली भूमी जिवंत आहे. आता हे ऐकल्यानंतर राजा काका म्हणतो की काय काय सांगतोस का आकाश तू, आपली भूमी जिवंत आहे असं म्हणून त्यांनाही आनंद होतो. तेव्हा आता लगेचच पुढे पौर्णिमा म्हणते की आई ऐकलत का, भूमिताई जिवंत आहे. आता हे ऐकल्यानंतर रागिनी आणि पौर्णिमा त्याचप्रमाणे अभि तिघांनाही धक्का बसतो. राजा काका म्हणतो की आता कुठे आहेस तू, आम्हाला जरा सांग. तेव्हा तो म्हणतो की मी तुम्हाला इथे हॉस्पिटलमध्ये भूमी आहे तिथला पत्ता सगळं काही लोकेशन सेंड करतो. मग आता लगेच तो म्हणतो की हो पाठवा आम्हाला, आम्ही सगळे तिकडेच येतो. मग राजा काकाला तो म्हणतो की हो या सगळे तुम्ही. मग तो फोन ठेवून देतो. आणि त्यानंतर मग आता लगेचच पुढे राजा काका हा रागिणीजवळ येऊन म्हणतो की ऐकलंस काय गं, भूमी सापडली आपली. तेव्हा मग ती म्हणते की काय, अशी कशी सापडली, नाही म्हणजे कुठे सापडली ती, कधी सापडली, काय बोलला का तो? तेव्हा राजा काका म्हणतो की अरे काहीच नाही, तो मला काहीच बोलला नाही, फक्त त्याने हॉस्पिटलचा पत्ता पाठवणार आहे असं सांगितलं. मग लगेच त्यापुढे मानसी म्हणते की भूमिताई सापडली ते जास्त महत्त्वाचं नाही आहे का? तेव्हा मानसीला ती म्हणते की हो गं तुझं बरोबर आहे, पण समजलं पाहिजे ना की कुठे सापडली ते. तेव्हा त्यानंतर लगेच आजी म्हणते की देव पावला, देवी योगेश्वरी पावली, मानसी अगं देवाजवळ साखर ठेव असं म्हणून मानसीला ती देवाकडे जायला सांगते. त्याचबरोबर आता रागिणी म्हणते की पण मला तसं म्हणायचंच नाही आहे, अहो ती कशी सापडली आणि कुठे सापडली हे तर सगळं विचारलं पाहिजेच ना, कुठल्या अवस्थेत आहे. तेव्हा मग आता लगेचच आजी म्हणते की अगं रागिणी काहीतरीच काय बोलतेस तू, मी सापडली हे आपल्याला जास्त महत्त्वाचं नाही आहे का? तेव्हा सगळेजण आता निघून जातात आणि तिथे रागिणी आणि अभिच राहिलेले असतात. अभि म्हणतो की अगं आई चल, गेले सगळेजण. तेव्हा मग रागिणी म्हणते की अरे अभि ऐकलंस तू, भूमी सापडली आहे, भूमी जिवंत आहे आणि आपल्या अगोदर भूमी आकाशला सापडली आहे.
काय होणार आहे आता खरंच मला काही कळत नाही आहे. हे असं कसं झालं? भूमी जिवंत कशी राहिली? आणि जर भूमीने सगळं सांगितलं तर मग आपण मेलोच समजायचं. आता परमेश्वरच जाणो पुढे काय होणार आहे, असं म्हणून ती डोक्याला हात लावते. आता भूमीच्या उशापाशी बसून असतो. तो भूमीचा हात हातात घेऊन तिला काही आठवतंय की नाही किंवा ती शुद्धीवर येत आहे की नाही याची वाट तो बघत असतो. त्यानंतर आता इथे हळूच भूमीची हालचाल सुरू व्हायला सुरुवात झालेली असते. नंतर ती जराशी तळमळत असते. तेव्हा आकाश म्हणत असतो की भूमी काय होतंय तुला? त्याच वेळेला आता हळूहळू भूमी डोळे उघडत असते. त्यानंतर भूमीने आता डोळे उघडल्याचे पाहिल्यावरती आकाशला खूप आनंद झालेला असतो. आता आकाश म्हणत असतो की भूमी डोळे उघड, बघ तुझ्यासमोर कोण आहे ते, मी आकाश आहे. आणि असं म्हणून भूमी जेव्हा डोळे उघडते तेव्हा पटकन आकाश जाऊन तिला मिठी मारतो आणि म्हणतो की भूमी तू कशी आहेस? थांब, सॉरी, मी डॉक्टरांना बोलावून घेऊन येतो. आणि त्याच वेळेला ती त्याला थांबवत म्हणते की थांब ना आकाश, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला आता इथे आकाश म्हणतो की भूमी शांत हो, मी तुझ्याबरोबरच आहे आणि मला खरंच खूप आनंद झाला आहे, तू आणि मी पुन्हा एकत्र आलो आहे. तेव्हा मग आता भूमी म्हणते की आकाश, त्याच्यापूर्वी मला सांगायचे की आपल्या दोघांना वेगळी करणारी व्यक्ती ही आपल्यामध्येच आहे. तेव्हा मग आकाश म्हणतो की कोणाबद्दल बोलतेस तू आणि कोण आहे ती व्यक्ती? आणि प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. ज्या व्यक्तीने आपल्याला त्रास दिलाय आणि आपल्याला लांब केलंय त्या व्यक्तीला तर मी शिक्षा होणारच आहे. तेव्हा मग आता इथे लगेचच भूमी म्हणते ती बाई असं म्हणून ती रागिणीकडे बोट दाखवते. रागिणी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की आत्या. तेव्हा मग आत्याला पाहिल्यावरती त्याला धक्का बसतो. तेव्हा रागिणी म्हणते की हो, हीच बाई आहे जिने हे सगळं घडवून आणलंय. आणि भूमी ही तिला बघून आता घाबरत असते. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी घाबरू नकोस, थांब. तेव्हा आकाश आता भूमीकडे जायला लागतो. तेव्हा भूमी म्हणते की आकाश, याच आहेत ज्या त्यांनी आपला अपघात घडवून आणला आणि आपल्याला वेगळं केलं. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की हे सगळं काय बोलतेस भूमी तू? तेव्हा भूमी म्हणते की हो आकाश, मी खरं सांगते, हे सगळं आत्यानेच घडवून आणलंय. एवढंच नाही तर तुझ्या आईवडिलांचा अपघात देखील आत्यानेच घडवून आणलेला आहे. तेव्हा मग हे ऐकल्यावरती आकाशला पुन्हा एकदा धक्का बसतो. भूमी म्हणते की आकाश प्लीज या बाईला सोडू नकोस, या बाईने सगळं घडवून आणलंय, ती आपल्याला वेगळं करते आणि इथून पुढेही काही करू शकते ती, म्हणून प्लीज तू तिला सोडू नकोस, हिला पोलिसांच्या स्वाधीन कर. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की हे सगळं काय आहे? तेव्हा मात्र रागिणी स्वतःचा बचाव करत म्हणते की नाही आकाश, अरे ही काही बोलते, तू हिच्यावर विश्वास ठेवू नकोस. अरे मी असं कसं करेन, मी आत्तू आहे तुझी आणि मी असं कसं वागू शकते, प्लीज असं काही बोलू नकोस. तेव्हा मग आता रडत रडतच ती म्हणते. आकाश आता तिच्याजवळ येऊन म्हणतो की हे सगळं मी काय ऐकतो आत्या? तेव्हा आत्या म्हणते की अरे नाही, हे सगळं खोटं आहे, ही भूमी खोटं बोलते. अरे ती आत्ता शुद्धीवर आली ना म्हणून ती काही बरळते. खरंच मी तुला सांगते रे, मी तुझी आत्या आहे, मी तुझ्याबद्दल असं चुकीचं कसं वागेन, मला सांग ना. तेव्हा आता ती रडत रडतच मगरचे अश्रू ढाळत म्हणत असते. तेव्हा आकाश म्हणतो की नाही आत्या, मला माहीत आहे भूमी माझी कधीही खोटं बोलणार नाही आणि ती कोणाच्या बाबतीत कधीच काही चुकीचं बोलणार नाही, मला माहीत आहे. हे सगळं तूच केलंयस ना.
तेव्हा मग तो म्हणतो की हे बघ, लक्षात ठेव, तू हे सगळं कशासाठी केलं असेल मला माहिती नाही, पण तू मला आणि माझ्या भूमीला वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मी आता तुला काही शिक्षा देणार नाही. तुला जे काही शिक्षा द्यायची आहे ना ते आता पोलीसच देतील, असं म्हणून तो तिला आता बोलत असतो. तेव्हा रागिणी म्हणते की अरे नाही बाळा, मी काहीच केलेलं नाही. आकाश, आकाश, अरे मी काहीच केलं नाही रे, असं करू नको, असं म्हणून ती ओरडायला लागते. त्याचबरोबर आता इथे गाडीचा ब्रेक जोरात अभिजित दाबतो आणि म्हणतो की अगं आई, काय झालं, काय काय होतंय तुला? तेव्हा तिला या सगळ्याचा मोठा धक्का बसलेला असतो. ते की अरे अरे अभि, मला स्वप्न पडलं, एक वाईट स्वप्न. तेव्हा मग आता इथे लगेचच अभिजित म्हणतो की अगं तुला दिवसा ढवळ्या स्वप्न पडलंय, खरंच काय असं तुझं? तेव्हा ती म्हणते की अरे मला खरंच भीती वाटते, जर भूमीने शुद्धीवर येऊन काही केलं तर मला खरंच काळजी वाटते आणि त्या भूमीने काही सांगितलं तर काय होईल? हां, मग तो म्हणतो की आई काळजी करू नको, मला हॉस्पिटलमधून फोन आला होता की भूमी अजूनही शुद्धीवर आलेली नाही आणि ती भूमी अजूनही कोमात आहे. तेव्हा मग ती म्हणते की अरे हे जास्त धोक्याची घंटा आहे असं नाही वाटत का तुला? म्हणजेच हे आजचं मरण हे उदावर ढकलण्यासारखं आहे ना. आज काही ते सांगितलं असतं तर ठीक आहे, परत आता ती शुद्धीवर येऊन काही सांगेल तर काय? आणि जर तिला शुद्ध आली तर तिला ती येऊ द्यायची नाही. भूमीला शुद्धीवर यायच्या अगोदर तिला संपवून टाकलं पाहिजे, असं ती अभिजितला आता सांगत असते. तर आता सगळेजण भूमीच्या भोवती घोळका करून बसलेले असतात. त्याच वेळेला आता आकाश म्हणत असतो की भूमी उठ ना लवकर, बघ सगळेजण आपल्या घरातले आलेत, तुझी वाट बघतायत सगळेजण, उठ ना प्लीज. तर नीलांबरी हिच्याकडे रागाने बघत असते आणि भूमी मात्र काही डोळे उघडत नसते. तेव्हा माधवराव म्हणतात की भूमी बाळा, बघ तुझी सगळी माणसं तुझ्या अवतीभोवती आहेत, सगळे आहेत बघ, मी तुझा बाबा आलोय, मानसी आहे, प्रशांत पण आलाय, घरातले सगळेजण आहेत, बघ ना बाळा डोळे उघड ना, सगळेजण तुझ्या येण्याची वाट बघत आहेत ग, असं म्हणून ते आता रडायला लागतात. नंतर राजा काका हे माधवरावांना धीर देत म्हणतात की शांत व्हा माधवराव, भूमी आपली लवकरच शुद्धीवर येईल, काळजी करू नका आणि तुम्ही प्लीज तुमचं रडणं थांबवा. त्याच वेळेला मग आता आकाशही त्यांना म्हणतो की हो बाबा प्लीज तुम्ही रडू नका. त्यानंतर मग आता राजा काका म्हणतात की आपली भूमी सापडली याचा अर्थ ती शुद्धीवर पण लवकरच येणार आहे. मग आता माधवराव म्हणतात की हो, याचीच अपेक्षा आहे आता सगळ्यांना. मग त्यानंतर माई म्हणजेच आजी म्हणते की घाबरू नका माधवराव, आपली भूमी जशी परत आली आहे ना, तिला देवी योगेश्वरीने जसं परत आणलं आहे तशी तिची शुद्ध पण परत येईल, आपली भूमी काही कोमात वगैरे जाणार नाही, असं ती म्हणायला लागते. त्याच वेळेला आता इथे माधवराव रडत असताना आकाश शांत करतो आणि त्याच वेळेला माधवराव म्हणतात की भूमी बाळा, हे बघ ना, आकाशरावांच्या डोळ्यातलं पाणी तर खळत नाही आहे, खूप पाणी येते त्यांच्या डोळ्यामध्ये, प्लीज तुझी काळजी वाटते त्यांना, तू अशी करू नकोस आणि तू आम्हा सगळ्यांना त्रास देऊ नकोस. तूच म्हणतेस ना की आपल्यामुळे कोणाच्याही दुसऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ द्यायचं नाही आणि मग तूच अशी का वागतेस, असं म्हणून ते पुन्हा धायमकडून रडायला लागतात. तेव्हा आकाश शांत करत म्हणतो की बाबा प्लीज तुम्ही शांत व्हा, भूमी लवकर शुद्धीवर येईल, तुम्हाला त्रास करून घेऊ नका.
तितक्यातच आता भूमी ही श्वास घ्यायला सुरुवात करते आणि तिला त्रास व्हायला लागतो. तेव्हा मग आता डॉक्टरांना बोलावलं जातं. डॉक्टर म्हणतात की प्लीज सगळेजण बाहेर थांबा. आकाश म्हणतो की डॉक्टर मी इथे थांबतो ना भूमीजवळ, हवं तर एका कोपऱ्यामध्ये उभा राहतो प्लीज. तेव्हा मग डॉक्टर म्हणतात की नको मिस्टर आकाश, प्लीज मला आमची ट्रीटमेंट करून देत. त्याच वेळेला आजी म्हणते की चल आकाश बाहेर चल, डॉक्टरांना त्यांचं काम करू देत. त्यानंतर मग आता भानुशाली वकील आणि रघुकाका आलेले असतात. तेव्हा रघुकाका म्हणतात की मी हा भूमिताईंसाठी अंगारा आणलाय देवीचा, माझा विश्वास आहे याने त्यांना लवकरच बरं वाटेल आणि त्या लवकर बरा होतील. आणि त्यानंतर समोर पौर्णिमा चकरा मारत असते, तिच्याकडे रघुकाकांचं लक्ष जातं. मग रघुकाका वकिलांना सांगतात की ही इथे कशी आली? तेव्हा समोर पाहिल्यावरती आता रघुकाकांना रागिणी पण दिसते आणि मग नंतर भानुशाली वकिलांना रघुकाका बाजूला खेचून घेतात आणि म्हणतात की बहुतेक घरातल्यांना समजलंय की भूमिताई जिवंत आहेत. एक काम करा, तुम्ही हा अंगारा आहे ना तो मालकीनबाईंना लावा, कारण मी जर त्यांना समोर दिसलो तर त्यांना प्रॉब्लेम होईल. त्यापेक्षा तुम्ही त्यांना सापडले किंवा तुम्ही शोध घेतलाय हे कळलेलं काही चुकीचं नसणार. मग आता तो भानुशाली वकिलांना सांगतो की तुम्ही पुढे व्हा, मी निघतो. आणि आता राजा काका हे आकाशला समजवत असतात की तू प्लीज शांत हो आणि प्रशांतला सांगतात की जरा प्लीज यांच्यासाठी पाणी आण ना. तेव्हा तो म्हणतो की नको काका, मला पाणी नको, भूमी शुद्धीवर यायला हवी बस. तेव्हा राजा काका म्हणतो की अरे तू असा हायपर होण्याने भूमी येणार आहे का शुद्धीवर, तू शांत हो. आणि माधवराव पण म्हणतात की हो आकाशराव तुम्ही शांत व्हा, भूमी येईल शुद्धीवर लवकरच. आता रागिनी येऊन पौर्णिमाला विचारते की भूमीला शुद्ध आली का? तेव्हा पौर्णिमा म्हणते की नाही, अजूनही ती शुद्धीत नाही. आता हे ऐकून रागिनी आकाशजवळ येते आणि आकाश हा रागिनीला समोर पाहतो आणि येऊन तिला मिठी मारतो. तेव्हा आत्या अशी बोलून तो जेव्हा तिला मिठी मारतो तेव्हा रागिनीला कळतं की अजूनही सगळा पलडा आपल्या भारी पडलेला नाही आणि ती खुश होते. पुढच्या भागामध्ये भूमीला शुद्ध येते आणि मानसी फोन करून घरी सगळ्यांना कळवते. आकाश येतो तेव्हा भूमीला येऊन तो म्हणतो की भूमी तू शुद्धीवर आलीस आणि तो तिला मिठी मारतो. आणि त्यानंतर जेव्हा आकाश तिला मिठी मारतो तेव्हा भूमी म्हणते की दूर हो, एका अनोळखी मुलीला मिठी मारताना तुला लाज वाटत नाही का? आणि हे ऐकून आता आकाशला धक्का बसतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.